अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जळगावात चांदीच्या भावात वाढ सुरूच असून मंगळवार एकवीस मे रोजी त्यात पुन्हा तीनशे रुपयांची वाढ होऊन ती ब्याण्णव हजार आठशे रुपये प्रति किलोवर पोहोचली. तर दुसरीकडे सोन्याच्या भावात मात्र आठशे रुपयांची घसरण होऊन ते चौऱ्याहत्तर हजार तीनशे रुपये प्रति तोळ्यावर आले. गेल्या काही दिवसांपासून सोन्यापेक्षा चांदीच्या भावात अधिक वाढ होत आहे. त्यामुळे चांदीने तीन दिवसांपूर्वीच नव्वद हजारांचा पल्ला गाठला. सोमवार वीस मे रोजी तर त्यात थेट दोन हजार पाचशे रुपयांची वाढ होऊन ती ब्याण्णव हजार पाचशे रुपयांवर पोहोचली. मंगळवार एकवीस मे रोजी भाववाढ कायम राहत पुन्हा तीनशे रुपयांची वाढ झाली. त्यामुळे चांदी आता त्र्याण्णव हजारांच्या जवळ पोहोचली आहे. दुसरीकडे सोमवार वीस मे रोजी पंच्याहत्तर हजार शंभर रुपयांवर पोहोचलेल्या सोन्याच्या भावात मंगळवार एकवीस मे रोजी आठशे रुपयांची घसरण झाली. त्यामुळे ते चौऱ्याहत्तर हजार तीनशे रुपये प्रति तोळ्यावर आले. दलालांनी चांदीची खरेदी वाढवल्याने तिचे भाव वाढत असल्याचे सराफ व्यावसायिकांनी सांगितले.